श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्यासोबत आज आहे सफला एकादशी. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूपच वाढलं आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण माता महालक्ष्मीची पूजा सेवा करत असतो आणि एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. एकादशीला श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. म्हणजेच आज आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करण्याचा योग हा मिळालेला आहे. त्यामुळे आज श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी माता महालक्ष्मीची सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आपल्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते आणि आपल्या घरातील सर्व संकट, दुःख, अडचणी या दूर होतात. आणि तसंच सफला एकादशी ही या वर्षातली शेवटची एकादशी आहे. त्यामुळे या एकादशीचं व्रत आपण केलं आणि श्रीहरी विष्णूंची अगदी मनोभावे पूजा केली तर यामुळे येणारं वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जात असतं आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होत असतात. सफला एकादशी म्हणजेच काय तर इच्छापूर्ती एकादशी. आणि या एकादशीला जर आपण श्रीहरी विष्णूंची अगदी मनोभावे पूजा केली आणि एकादशीचं व्रत केलं तर यामुळे येणाऱ्या पुढील वर्षामध्ये आपल्या सर्व मनोकामना, इच्छा या पूर्ण होतात. विष्णू कृपा होऊन आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि म्हणूनच ही सफला एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या या शेवटच्या गुरुवारी आपण मार्गशीर्ष गुरुवारांचं व्रताचं उद्यापन हे करणार आहोत आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या दिवशी जर आपण काही महत्त्वपूर्ण उपाय हे आपल्या घरी केले तर यामुळे देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू या दोघांची कृपा आपल्यावर होत असते. या दोघांचा आशीर्वाद हा आपल्यावर कायम टिकून राहतो आणि आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होते. आपल्या घरातील सर्व सदस्यांना त्यांच्या कामामध्ये यश मिळतं. आणि म्हणूनच आज मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी आणि सफला एकादशीला आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांच्या सेवेसोबत काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रभावी असा हा उपाय जर आपण आज केला तर त्यामुळे आपल्याला त्याचे फळ हे अनंतपटीने मिळत असते आणि तसंच आपल्या घरातलं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय सांगणार आहे जो आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आणि हा उपाय कोणी आणि कसा करावा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा उपाय तुमच्या घरी नक्की करा. मग तुम्ही जरी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांचं उद्यापन करत असाल किंवा नसाल आणि तुमचा एकादशीचं व्रत असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करा. तर हा उपाय करण्यासाठी आज संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. आज संध्याकाळी ही वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये कापुरासोबत जाळल्याने तुमच्या घरातली सर्व नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष तसंच तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी, विघ्न हे दूर होतील. तुमच्या घरातलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमची दरिद्री संपून तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये स्थिर होईल आणि यामुळे तुमच्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होईल. तर आज हा उपाय आपल्याला संध्याकाळी किती वाजता करायचा आहे? तर आज हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजेपासून तर रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. आणि या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं नाही जमलं तर तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. पण जास्तीत जास्त करून हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तर रात्री 9:30 वाजेपर्यंतच या काळामध्ये करण्याचा प्रयत्न करा. कारण संध्याकाळी 6 वाजेनंतरची वेळ ही दिवे लागण्याची वेळ असते आणि याच वेळात माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि या संध्याकाळच्या वेळेमध्येच सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये असतात. आणि अशा या वेळेमध्येच जर आपण अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय केला तर त्याचे परिणाम हे सुद्धा आपल्याला सकारात्मकच मिळत असतात. त्यामुळे या वेळेमध्येच तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. पण जर या वेळेमध्ये तुम्ही घरात नसाल, कुठे बाहेर गेलेले असाल जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं नाही जमलं तर तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. जर आज हा उपाय आपण आपल्या घरी संध्याकाळी केला तर त्यामुळे आपल्याला काय फळ मिळणार आहे? तर आज संध्याकाळी आपण कापुरासोबत ही वस्तू जाळली तर आपल्या घरातला संपूर्ण वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होणार आहे. आपल्या घरामध्ये असलेली सर्व नकारात्मकता सुद्धा नष्ट होणार आहे. आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होऊन आपल्या घरात माता लक्ष्मीचा चिरस्थायी वास हा राहील. आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर त्याचा आपल्या संपूर्ण कुटुंबावर वाईट परिणाम हा होत असतो आणि वास्तुदोषाच्या प्रभावामुळे आपल्या घरातील सदस्यांची प्रगतीही खुंटत जाते. कुठल्याच कामामध्ये यश हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरातला वास्तुदोष दूर करण्यासाठी आज हा उपाय तुम्ही नक्की करा. आपल्या घरामध्ये आपण कापूर जाळल्याने आपल्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी ही घराच्या बाहेर निघून जाते आणि आपल्या घरातलं वातावरण हे अगदी प्रसन्नतापूर्ण होतं. आणि तसंच आपल्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी ही घराच्या बाहेर निघून गेल्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ही निर्माण होते. आपल्या घरामध्ये कापूर जाळल्याने आपल्याला खूप फायदे होत असतात. आपल्या घरात कापूर जाळल्याने वाईट नजरेपासून, वाईट शक्तीपासून आपल्या घराचं संरक्षण होत असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतील आणि तसंच आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, तुमच्या घराची हवी तशी प्रगती होत नसेल, तुम्हाला कोणत्याच कामामध्ये जर यश मिळत नसेल तर आज हा उपाय तुम्ही नक्की करा. तसंच तुमच्या मुलांची त्यांच्या करिअरमध्ये, शिक्षणामध्ये भरभरून प्रगती व्हावी यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वपूर्ण असा मानला जातो आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय कोणी करायचा आहे तर ज्यांना सूतक आहे तर त्यांनी हा उपाय करू नये. आणि घरातील महिलेला जर मासिक धर्म असेल तर त्या महिलेच्या ऐवजी घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आजच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये वास करेल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आणि श्रीहरी विष्णूंच्या कृपेने त्या घरातील सर्व समस्या, अडचणी, संकट या दूर होतील आणि त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी शांतता, ऐश्वर्य हे कायम नांदेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर सर्वात आधी आपल्याला या पणतीमध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये अखंड थोडेसे तांदूळ हे घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले किंवा खराब झालेले तांदूळ हे घेऊ नका, तर अखंड तांदूळ घ्या. तर असे हे अर्धे मूठ तांदूळ आपल्याला त्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. आणि त्यानंतर एक वाटी आपल्याला घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये शुद्ध गाईचं तूप आपल्याला टाकायचं आहे. आणि त्या तुपामध्ये आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या या टाकायच्या आहेत. आणि भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जो कापूर असेल तर त्या कापराच्या वड्या तुम्ही टाकल्या तरीसुद्धा चालतील. 7 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला त्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण जे कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये किंवा पणतीमध्ये अखंड तांदूळ घेतले आहेत तर त्या तांदळावर आपल्याला एक भीमसेनी तुपामध्ये भिजवलेली कापराची वडीही ठेवायची आहे. आणि त्यानंतर या कापरासोबतच आपल्याला 3 अखंड हिरवी वेलचीही ठेवायची आहेत. कुठेही तुटलेली फुटलेली अशी हिरवी वेलची ठेवू नका, तर अखंड 3 हिरवी वेलचीच तुम्हाला त्या कापरासोबत ठेवायची आहे. आणि तसंच 2 अखंड फुलाच्या लवंगा या त्या कापरासोबत आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे सर्वात आधी आपल्या देवघरामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आपल्याला लावून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. आणि तसंच धूपदीप अगरबत्ती हे सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि तुळशीपाशी सुद्धा आपल्याला धूप अगरबत्ती आणि दिवा हा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि आपलं देवपूजेचं जे तांबण आहे तर त्यामध्ये आपल्याला ही तांदूळ टाकलेली मातीची पणती किंवा कापराचं भांडं त्या तांबणामध्ये ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हा कापूर आपल्याला तिथेच देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि या कापराच्या वडीनेच तुम्हाला देवी लक्ष्मीची जी आरती येत असेल तर ती आरती तुम्हाला करायची आहे. या भांड्यामध्ये असणाऱ्या कापुरासोबत लवंग आणि हिरवी वेलची याने तुम्हाला देवी लक्ष्मीला ओवाळायचं आहे. आणि एक पहिली कापराची वडी ही संपली की तुम्हाला लगेच दुसरी तुपामध्ये भिजवलेली कापराची वडी ही त्या भांड्यामध्ये टाकायची आहे. या पद्धतीने 7ही कापराच्या वड्या तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकून त्याने देवी लक्ष्मीची आरती करायची आहे. आजचा दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि कापराच्या वासाने देवी लक्ष्मी माता ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर या पद्धतीने देवी लक्ष्मीची आरती करून झाल्यानंतर याच वस्तूंनी आपल्याला तुळशीला सुद्धा ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या कापराचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आणि यानंतर हे भांडं जे आहे तर ते आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर अगदी मधोमध आपल्याला ठेवायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला हे ताट तिथेच ठेवायचं आहे. या संपूर्ण वस्तू जळून झाल्यानंतर त्यामध्ये शिल्लक राहिलेल्या ज्या अर्धवट वस्तू असतील तर त्या तुम्हाला जसं की तांदूळ असतील तर ते तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकायचे आहेत किंवा तुम्ही तुमच्या घरातल्या डस्टबिनमध्ये टाकले तरीसुद्धा चालतील. तर याप्रमाणे अत्यंत प्रभावी उपाय हा आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. यामुळे तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम हे तुमच्या घरामध्ये झालेले दिसून येतील. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज संध्याकाळी कापरासोबत कोणत्या वस्तू या आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही सांगितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.